कुणाचं सरकार आहे? तुमच्या माझ्या लाडक्या बहिणी भावांच्या जीवावर चालणार आहे सरकार आहे. आणि म्हणून तात्काळ निर्णय घ्यायचा आणि प्रत्येक कामात ज्यांनी रिझन दिलं त्यांचा सीझन या जनतेने संपून टाकला, त्यांना घरी बसवून टाकलं. छताखाली सगळ्या योजना अगदी दाखल्यापासून, पॉवर टिलर पासून, ड्रोन पासून, ट्रॅक्टर पासून, घराची चावी पासून सगळे लाभ आपण दिले. का यापूर्वी लाभ नव्हते? यापूर्वी योजना नव्हत्या का? यापूर्वी लाभार्थी नव्हते? होते, परंतु ते लाभ घ्यायला जायचे, कटकट कटकट चकरा मारून थकून जायचे, लाभ सोडून द्यायचे. म्हणून महायुती सरकार, मी देवेंद्रजी आणि अजितदादा आम्ही निर्णय घेतला की लोकांच्या दारी जाऊन त्यांना लाभ द्यायचे. तुम्हाला विश्वास नाही बसणार, लाभार्थी किती होते माहित आहे? पाच कोटी लाभार्थी निघाले. पाच कोटी, पाच कोटी लोकांना हे लाभ त्यांच्या दारात मिळाले. हे काम आहे सर्वसामान्य सरकारचं, सर्वसामान्य जनतेचं. सर्वसामान्य जनतेची सेवा करणं हे सरकारचं काम असतं. कायदे कुणासाठी असतात? सरकार कुणासाठी असतं? जो दुःखी आहे, शोषित आहे, पीडित आहे, गरीब आहे, त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपण केलं. माझ्या लाडक्या बहिणी, कितीतरी लाडक्या बहिणी म्हणाल्या, हे दीड हजार तीन हजार रुपये आज आमच्या कच्च्या बच्चांना, घरातल्या लोकांना आधार झाले. आज काही माझ्या लाडक्या बहिणींनी ग्रुप केले, एकत्र ग्रुप केले, काही लोकांनी दहा वीस पन्नास शंभर एक तीनशे लोकांची महिलांची क्रेडिट सोसायटी त्यांनी केली. तीस लाखाचं त्यांचं भाग भांडवल तयार झालं. आता व्यापार करतायत, व्यवसाय करतायत, छोटा व्यवसाय वाढवतायत. हे सगळे पैसे अर्थव्यवस्थेत येत आहेत. आणि सगळ्यात अर्थव्यवस्थेमध्ये कोण नंबर एकला असेल तर या माझ्या लाडक्या बहिणी नंबर एकला आहेत. कारण ते कर्ज घेतात, एकही रुपया बुडवत नाहीत. हे असं त्यांचं काम आहे. आणि म्हणून उद्योग मंत्री इकडे आहेत, तुमच्याकडे पण योजना आहे ना काहीतरी पस्तीस टक्के मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, या लाडक्या बहीण लाडक्या भावांसाठी पस्तीस टक्के सबसिडी आहे. संजय, त्या योजनांचा देखील फायदा आपल्या बहिणींना झाला पाहिजे. नुसते पैसे देऊन नाही, तर त्यांना स्वतःच्या पायावर उभा करायचं आहे, त्यांना लखपती बनवायचं आहे. जसं मोदी साहेबांचं स्वप्न आहे लखपती दीदी, तसं आपल्याला देखील या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींना लखपती बनवायचं आहे. मी आपल्याला सांगतो, आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो, परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस मात्र आम्हाला आणायचे आहेत आणि म्हणून त्या हिशोबाने आम्ही काम करतोय. आज आज आणि काल शंभर दिवसाचा संकल्प आपल्या मुख्यमंत्री आणि आपल्या सरकारने केला, त्याचा आढावा घेतला. शंभर दिवसामध्ये देखील सरकार वेगवान गतिमान तेने पळतोय. जो वेग अडीच वर्षापूर्वी आपण ठेवला तो अधिक वेगाने आपण पुढे जातोय. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे देखील आपल्या राज्यासाठी अनेक योजना देत आहेत. सहा महिन्यापूर्वी पोहरादेवीला आले होते आणि पोहरादेवीचं दर्शन त्यांनी घेतलं. या ठिकाणी पोहरादेवीला आपण किती पैसे दिले? सव्वा सातशे कोटी रुपये आपल्या महायुती सरकारने पोहरादेवीला दिले. आणि आणखी इकडे पाईपलाईन, कॅनल, बंधारे हजार कोटीपेक्षा जास्त या ठिकाणी आपण पैसे दिले. कारण हे तुमचं सरकार आहे. कुणाचं सरकार आहे? तुमच्या माझ्या लाडक्या बहिणी भावांच्या जीवावर चालणार हे सरकार आहे. आणि म्हणून आमचं सरकार कसं आहे? No reason, no reason, on the spot decision. जागेवर लगेच तुकडा पाडायचा, जागेवर काम करतो, बघतो, पाहतो नाही, तात्काळ निर्णय घ्यायचा. आणि प्रत्येक कामात ज्यांनी रिझन दिलं त्यांचा सीझन या जनतेने संपून टाकला, त्यांना घरी बसवून टाकलं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, काही लोक या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीत फेक नरेटिव्ह दाखवून निवडून आले, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी फाईव्ह स्टार हॉटेल बुकिंग केलं, मंत्रिमंडळाचं वाटप केलं महाविकास आघाडीने, मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री कोण, कोण मंत्री, कुठलं खातं काय, आणि फाईव्ह स्टार हॉटेलचं बुकिंग का तर सरकार येणार म्हणून. त्यावेळेस म्हणाले अमक्याला जेलमध्ये टाकू, तमक्याला जेलमध्ये टाकू, बर्फाच्या लादीवर झोपून मारू. एवढे डोक्यात त्यांच्या हवा गेली, पण त्यांची सगळी हवा, त्यांच्या सगळ्या हॉटेलचं बुकिंग माझ्या लाडक्या बहिणींनी रद्द करून टाकलं आणि महायुतीचं सरकार इथं स्थापन झालं, लाडक्या भावानी रद्द केलं. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो, काही लोक डूब गए अहंकार में, डूब गए अहंकार में कई सारे, डूब गए अहंकार में कई सारे, अब तो सुधर जाओ प्यारे. अरे बाबा, सुधारणार की नाही? रोज शिव्या, सकाळी संध्याकाळी एकनाथ शिंदेला शिव्या शाप आरोप. लोकांनी दाखवलं, तुम्ही शंभर जागा लढवल्या, वीसच जिंकले. पण या एकनाथ शिंदेने तुमच्या आशीर्वादावर फक्त ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या. या महाराष्ट्रातल्या जनतेने शिक्का मोर्तब केलंय की बाळासाहेबांच्या विचारधारेची शिवसेना काय, कोण गद्दार आणि कोण खुद्दार याचा हिशोब जनतेने मांडून टाकला. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो, कारण हे जी काय अवस्था चालली आहे विरोधी पक्षाची, ना शेंडा ना बुडका अशी त्यांची अवस्था झाली आहे. आंधळ्याची वरात बहिऱ्याच्या घरात, येड्याचं भांडण मुक्याच्या दारात, अशी परिस्थिती झालेली आहे. काय सांगायचं, काय बोलायचं? अरे कुठल्या विषयावर काय बोलताय, काय निर्णय घेताय? बाळासाहेबांच्या हिंदुत्वाला कलंक लावण्याचं काम तुम्ही केलं कालच. आणि म्हणून जे दोन हजार एकोणीस ला तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार सोडले, हिंदुत्व सोडलं, त्याच्यापेक्षा दुप्पट गद्दारी कालच्या दिवशी केली त्या वक्फचा निर्णय घेऊन त्याच्या विरोधामध्ये. आणि म्हणून या समाजाला बाळासाहेब नेहमी सांगायचे, जो देशभक्त आहे तो माझा, मग तो हिंदू आहे, मुसलमान आहे, कोणी आहे, जो देशाचा दुश्मन तो माझा दुश्मन. आणि म्हणून जे लोक आज आज ज्या पद्धतीने बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली देत आहेत, बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडवतायत, त्यांना ही महाराष्ट्रातली जनता कदापि माफ करणार नाही. आणि म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आज मला त्याचा आनंद आहे. खरं म्हणजे हे तुमचं जे प्रेम आहे, ही जनता जी आहे, ही जनता हाच माझा ऑक्सिजन आहे. ही जनता या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी, कष्टकरी, गरीब, सर्वसामान्य माणूस हेच माझं टॉनिक आहे. आणि म्हणून याची ही ऊर्जा आणि प्रेरणा अशीच कायम या ठिकाणी तुम्ही ठेवा, एवढंच मी आपल्याला सांगायला या ठिकाणी आलोय. मला तुमच्या आशीर्वादाने काही मिळावं म्हणून मी काम करत नाही, कुठला पुरस्कार मिळावा म्हणून मी काम करत नाही. पण